अरे कोण म्हणते येणार नाही, आल्याशिवाय राहणार. अरे कोण म्हणते येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, मॅचची सुरुवात झालेली आहे आणि ओपनिंग बॅट्समन म्हणून मला त्यांनी संधी दिलेली आहे. माझ्यानंतर भरपूर खेळाडू खेळणार आहेत आणि चांगले खेळाडू आहेत, उत्तम खेळाडू आहेत. पहिला लुटीपुटीचं करण्यासाठी त्यांनी मला पहिलं बोलावलेलं आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांचं या जाहीर सभेसाठी महाविकास आघाडीतर्फे मनापासून स्वागत करते. आपण टाळ्या वाजवून एकमेकांचा स्वागत आपण करायचं आहे. आपल्याला कल्पना आहेच की अगदी 2 दिवसावरती आपली निवडणूक येऊन ठेपलेली आहे. ही निवडणूक नाही तर एक प्रकारची लढाई आहे आणि लढाई लढण्यासाठी आपण सगळेजण सज्ज झालेलो आहोत. गेली अनेक महिने आपण तयारी करत आहोत आणि या तयारीला जो काही रिस्पॉन्स आहे, जो काही प्रतिसाद आहे, हा बघितल्यानंतर आपला विजय तर नक्कीच आहे, पण किती मताने यायचा हे आता आपल्याला ठरवायचं आहे. आणि या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे. आपण 2 महिने जर तयारी केली असेल, शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत आणि हे 2 दिवस फार महत्वाचे आहेत. ह्या 2 दिवसामध्ये तुम्हाला कल्पना आहे, आतापर्यंतच्या अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. या निवडणुकामध्ये 2 दिवसामध्ये उलटा पालटा कसं करायचं हे या विरारवाल्यांना जमते, आपल्याला ते काही जमत नाही. म्हणून आपल्याला सज्ज राहायचं आहे आणि आपण जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीला यश कसं मिळेल या 2 दिवसामध्ये आपण त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला कल्पना आहे की गेली 35 वर्षे एकाधिकारशाही या वसईमध्ये आहे आणि यामुळे आपण बघितलेलं आहे की आपला एकही साधा प्रश्न सुटलेला नाही. निवडणुका आल्या की पाईप पडले जातात. आता आम्ही बघितलं पालीला फिरताना पाईप पडलेले आहेत, खड्डे खोदायला लावलेले आहेत. निवडणुका झाल्या का खड्डे बंद करायचे आणि पाईप उचलून घेऊन जायचे. त्यांची एक जागा ठरलेली आहे प्रत्येक निवडणुकीनंतर ते पाईप आणण्याची. आणि त्यामुळे मग तो पाण्याचा प्रश्न असो, तो विजेचा प्रश्न असो, आपण इथे राहत आहोत, आपल्याला साधं पिण्याचं पाणी मिळत नाही. आपली जी जुजबी अशी गरज आहे, पाणी हे जर मिळत नसेल 35 वर्षामध्ये तर आणखी काय करणार आहे?
आपण बघितलं की आपल्याला विजेचा इथे प्रश्न आहे. थोडा पाऊस पडला की गुडघाभर पाणी झालं आणि अजून जोरात पडला की कंबरभर पाण्यातून आपल्याला चालत जावं लागतं. ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. रस्ते तर वसईच्या रस्त्यांना पॅचवर्क रस्ते असं नाव दिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी पॅच मारलेले आहे, त्यामुळे वसईमध्ये कुठेही स्पीड ब्रेकर लावायची गरज लागत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आज आपल्या वसईची झालेली आहे. अशा अनेक प्रश्न आपल्या आहे ते सोडवायचं असेल तर गेले अनेक वर्ष कार्य करणारे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार श्री विजय पाटील. विजय पाटील हे केवळ निवडणुकीपुरता उभे राहिलेले नाहीत, ते गेले अनेक वर्ष ते कार्य करीत आहेत. त्याच्या कार्याविषयी आपल्याला सांगायला नको, पण मला मुद्दामून एक उल्लेख करायचा आहे, तो म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये अगदी वाईट परिस्थिती होती, लोकांना हॉस्पिटलची व्यवस्था नव्हती, तर गोन्सालो गार्सिया कॉलेज घेऊन त्या ठिकाणी त्यांची केवळ तिथे वैद्यकीय सेवाच नाही तर त्यांना जेवणा खावण्यापासून राहण्यापासून सगळी व्यवस्था ज्या ठिकाणी केली आणि दिवस रातला आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन झटत राहिले ते म्हणजे विजय पाटील. आपला जो गावाचा प्रश्न आहे, या गावाच्या प्रश्नासाठी फक्त गावकरी लढत नाहीत, शहरी भागातील सुद्धा सगळे लोक आम्हाला साथ देत आहेत आणि आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्या गावाच्या प्रश्नाकरता सुद्धा न्यायालयीन लढाई जी सुरू आहे त्या न्यायालयीन लढाईमध्ये विजय पाटीलने पुढाकार घेतलेला आहे. दानशूर व्यक्तिमत्व, युवकांना खेळाच्या संदर्भात प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांनाही प्रोत्साहन देत असताना त्यांच्यामध्ये खेळाडू वृत्ती वाढवण्यासाठी त्यांना जी काही आर्थिक मदत लागेल ती सुद्धा अगदी सढळ असते. आलेल्या व्यक्तीला मदत करणं, त्यांना नाराज न करता त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढं करणं, अशा अनेक प्रकारचं कार्य आजपर्यंत विजय पाटील करत आलेले आहेत. विशेष म्हणजे वसईमध्ये झालेल्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग असतो, नुसता सहभाग नाही तर त्यांचा पुढाकार देखील असतो. तसे व्यक्तिमत्व आपल्याला ह्या वेळेला निवडून द्यायचं आहे. हा विजय केवळ काँग्रेसचा नाही, हा विजय केवळ विजय पाटीलचा नाही, तर हा विजय आहे महाविकास आघाडीचा आणि सर्वसामान्य जनतेचा. सर्वसामान्य जनतेचे उमेदवार निवडून द्यायसाठी आपण 2 दिवस अजून कष्ट घ्यायचे आहेत आणि आपल्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे, असं तुम्हाला आवाहन करून मी माझं मनोगत इथेच पूर्ण करते. जय भारत.